शेतकरी बांधवांसाठी आज सर्वात मोठी आनंदाची खुशखबर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांना आज सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. कारण पहा शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आता या 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज वितरित केला जाणार आहे. बघा, मोदी सरकारच्या हस्ते पहा दिल्लीमधून या ठिकाणी वितरण होणार आहे. पहा, मोदी सरकार आज दिल्लीमध्ये जाणार आहे, त्यांच्या हस्ते या ठिकाणी DBT मार्फत हे ट्रान्सफर होणार आहे. पहा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती पैसा येणार, संपूर्ण माहिती अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण पहा. कारण पहा, आता नमोचा हप्ता किती मिळणार आणि PMचा किती मिळणार. यूट्यूबवर अनेक अफवा सुटलेल्या आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. सत्य माहिती शेतकऱ्याला कोणीच सांगत नाही. आपण सत्य माहिती पाहून घेऊया. नेमकं कोणते 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला हप्ता मिळणार आणि या ठिकाणी किती हप्ता मिळणार, सविस्तर माहिती तुम्हाला अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी तर आलेलीच आहे, परंतु केंद्र सरकारच्या प्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता बघा, यांच्या अंतर्गत एकूण 4000 रुपये बघा बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, सोबतच एक गिफ्ट पण शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, या योजनेअंतर्गत राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये पहा 9 प्रमुख बँकांमध्ये हे पैसे जमा होणार आहे. आता कोणत्या त्या 9 प्रमुख बँका आहेत ते देखील पाहून घेऊया आणि कोणते ते 12 जिल्हे आहेत तिथे हे पैसे जमा होणार आहे. पहा, तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि तुमच्या बँकेत जर नाव यादीमध्ये आले असेल तर तुम्हाला या ठिकाणी लगेच हप्ता जमा होणार आहे. बघा तर शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या दोन्ही योजनेच्या सध्याच्या हप्त्याच्या वितरणाचे आदेश दिले आहेत. पीएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपये याप्रमाणे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. अनेक शेतकऱ्यांना बघा आधारच या पैशाची नोंदणी करणारे SMS येऊ लागलेले आहे. म्हणजे की पहा, शेतकऱ्याला मेसेज पण यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता 24 घंट्यामध्ये शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. परंतु आता कोणत्या त्या बँके आहेत आणि कोणते ते जिल्हे आहेत ते एकदा पाहून घ्या. आता शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार पहा, योजनेचे वितरण तीन टप्प्यामध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. पहा, तर पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, पहा, पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे पैसे वितरण केले जात आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखीन 12 जिल्हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि तिसऱ्या उर्वरित टप्प्यामध्ये पहा 12 जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे की पहा शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु आज कोणते ते 12 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता टप्प्याटप्प्याने वितरण या ठिकाणी होणार आहे. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुमचा एक पॉईंट जर विसरला तर तुम्ही वंचित देखील राहू शकता. त्यामुळे व्हिडिओचा एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की पैशाचे वितरण सकाळपासून, पहा, सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत चालू असेल. पहा, शेतकऱ्यांना कोणत्याही वेळी त्यांच्या मोबाईलवर बँकेकडून संदेश येऊ शकतो, म्हणजे की मेसेज येऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा आणि त्यांच्या खात्याची नियमित तपासणी करावी. पहा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कधीही मेसेज येऊ शकते, कारण वितरण प्रक्रिया सुरू आहे. बघा, तर या योजनेचे फायदे म्हणजे की पीएम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना असून या अंतर्गत पात्र शेतकऱ्याला वर्षाला 6000 रुपये, पहा, 6000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक हप्त्यात 2000 रुपये मिळतात. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राज्य सरकारची योजना असून या अंतर्गत शेतकऱ्याला 6000 रुपये दिले जातात. परंतु आता एक शेतकऱ्यासाठी मोठी खुशखबर देखील आहे. शेतकऱ्याला जास्त रक्कम मिळणार आहे, ते देखील आपण पाहूया का मिळणार आणि कशामुळे मिळणार. तुम्हाला 4000 रुपये मिळणार नाही, तर बघा तुम्हाला टोटल 5000 रुपये मिळणार आहेत. तर पहा, काही शेतकरी बांधवांना 6000 देखील मिळणार आहे. तर पहा, कशामुळे मिळणार ते देखील पाहून घेऊया. तर पहा शेतकरी बांधवांनो, 6000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आणि बघा बँक खातेनुसार बघा 6000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला कोणती 5 कागदपत्रे जमा करायची आहे. तुम्हाला 5 कागदपत्रे देखील असणे गरजेचे आहे. तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे आणि तुमची बँक मंजुरी यादी आहे का हे जाणून घेणे आवश्यक आहे. बघा, पैसे वाटप सुरू झाले आहे तरी एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाहीत. बघा, टप्प्याटप्प्याने वितरण सुरू झालेलं आहे. बघा, तर शेतकरी बांधवांनो, एका मिनिटातच आपण जिल्ह्यात या ठिकाणी पाहून घेणार आहोत. एक जरी चूक झाली, पहा शेतकरी बांधवांनो, एक जरी चूक झाली तर काही शेतकरी 5000 रुपये तर काही शेतकरी 6000 रुपये गमावू शकतात. म्हणून लक्षपूर्वक ऐका, ही बातमी तुमच्या चेहऱ्यावर आनंद आणल्याशिवाय राहणार नाही. बघा, केंद्र सरकारचे पीएम किसान योजना आणि राज्य सरकारची नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला भरीव मदत या ठिकाणी आज मिळणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, लगेच आपण जिल्हा यादी पाहून घेऊ. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता पहा 3000 आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता 3000 असे एकूण 6000 रुपये तुम्हाला जमा होतील. परंतु काही शेतकऱ्याला 5000 पहा, काहीला 4000 तर काहीला 6000 असे या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. बघा, तर शेतकरी बांधवांनो, प्रतीक्षा केली होती शेतकरी बांधवांनी, खूप प्रतीक्षा झाली आहे. बघा, ती आता संपली आहे. ही खरोखरच मोठी आणि दिलासा देणारी बातमी ठरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या मनात प्रश्न आला असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 ऐवजी 3000 कसा झाला? बघा, तर भारतीय जनता पार्टीने आपल्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केले होते की पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांच्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे. तो शब्द आता खरा ठरलेला आहे. बघा, तर शेतकरी बांधवांनो, आता आपण एका मिनिटात लगेच जिल्हा यादी पाहून घेऊया. तत्पूर्वी जाणून घ्या, आता प्रत्येक शेतकऱ्याला पीएम किसान योजनेतून वर्षाला 6000 ऐवजी 9000 मिळतील हे या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 9000 मिळतील. याचा अर्थ बघा, पूर्वी दर 4 महिन्याला येणारे 2000 आता प्रत्येक योजनेतून 3000 रुपये असे मिळतील, ज्यामुळे एकूण 6000 रुपये प्रति हप्ता जमा होणार आहे. परंतु काही शेतकऱ्याला 5000 मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला 5000 मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला 4000 मिळणार, लगेच पाहून घेऊया. आता पाहून घ्या शेतकरी बांधवांनो, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे. बघा, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असण्याची खात्री करा. जर तुम्हाला पीएम किसानचे हप्ते आधी मिळाले असले तरी, बघा, जर तुम्हाला आधी जरी पैसे मिळाले असले तरी प्रत्येक आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला बघा 1 एप्रिलपासून या ठिकाणी आधार लिंकिंग सुरू होते. बघा, तर तुम्ही जर आधार लिंक जर केले नसेल तर सर्वात प्रथम आधार लिंक करून घ्या. कारण पहा, आता वेळ खूप कमी राहिलेला आहे. कारण पहा, कधी तुम्हाला मेसेज या ठिकाणी येण्यास सुरुवात होणार आहे. पण ज्या शेतकऱ्याचे आधार लिंक नाही त्यांना तर मेसेज येणार नाही आणि पैसे पण जमा होणार नाही. त्यामुळे ह्या 1-2 दिवसामध्ये तात्काळ या ठिकाणी आधार लिंक करून घ्या, म्हणजे की तुम्हाला पैसे येऊन जातील. तर शेतकरी बांधवांनो, आपण म्हणलेलो आहोत टप्प्याटप्प्याने वितरण होणार. तर बघा, पहिल्यांदा काय होणार, बघा 12 जिल्ह्यामध्ये वितरण, नंतर काय होणार दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यामध्ये वितरण आणि नंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्ह्यामध्ये वितरण, असं एकूण 36 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरण होणार आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार ते एकदा पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, बघा, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वितरण होणार ते तर पाहूच, पण तत्पूर्वी पहा, जर ह्या बँकेचे खाते तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला अडचण येऊ शकते. बघा, जर तुमच्याकडं म्हणजे की बघा या योजनेअंतर्गत पैशाचे वितरण फक्त नव मान्यता प्राप्त बघा बँकेमार्फत केले जात आहे. बघा, या बँकांमध्ये महाराष्ट्र बँकचा समावेश आहे, इंडियन बँकचा पण समावेश आहे. बघा, पोस्ट आता जे काय पोस्ट बँक आहे, डाकघर याचा पण समावेश या ठिकाणी करण्यात आला आहे. आता बँक ऑफ इंडियाचा पण या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडिया, बघा, सर्वात जास्त शेतकऱ्याचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असते.
तर स्टेट बँक ऑफ इंडियाचा पण समावेश करण्यात आलेला आहे. आता बघा, HDFC बँकचा पण समावेश करण्यात आलेला आहे. बघा, आता ICICI जे काय बँक आहे याचा पण समावेश करण्यात आलेला आहे. आता पहा, बँक ऑफ बडोदा बघा आणि जिल्हा मध्यवर्ती बँक या बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, या बँकेमध्ये जर खाते असलेल्या शेतकऱ्यांना आज या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. तर बघा, पहिल्या टप्प्यातील कोणकोणते जिल्हे ते लगेच आपण जिल्हा यादी पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या या जिल्ह्यापैकी तुमच्या जिल्ह्याचं जर नाव जर असेल तर तुम्हाला आज या ठिकाणी पैसे मिळणार आहे. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या 12 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे त्यामध्ये पहिलाच जिल्हा आहे तो आहे अहिल्यानगर, शॉर्टकटमध्ये म्हणजे की पहा, जुनं नाव अहमदनगर. आता पहा, अकोला, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर, ज्याला औरंगाबाद म्हणतात. बघा, छत्रपती संभाजीनगर म्हणजे काय, नवीन कोणता जिल्हा नाही तर तो औरंगाबाद जिल्हा आहे. बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, सातारा आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बघा, जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांना बघा आधारच पैसे मिळू लागलेले आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, त्या शेतकऱ्यांना आज या ठिकाणी पैसे मिळणार आहे. अगदी 24 घंट्यामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, दुसऱ्या टप्प्यामधील जिल्हा यादी आतापर्यंत आलेली नाही, त्यामुळे जेव्हा कधी दुसऱ्या टप्प्यामधील जिल्हा यादी येईल तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर माहिती मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा आपण जिल्हा यादी तर पाहिलेला आहे, परंतु लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्याला 6000, काहींना 4000 तर काहींना 5000. आता 4000 कोणत्या शेतकऱ्याला मिळतील ती एकदा पाहून घ्या. पहा, ज्या शेतकरी बांधवांचे या ठिकाणी आधार लिंक झालेले नाही, बघा ज्या शेतकरी बांधवांचे आधार लिंक झालेले नाही त्यांना तर या ठिकाणी एक पण रुपया येणार नाही. परंतु बघा, 4000 ज्या शेतकरी बांधवांचे मागील हप्ते रखडले आहेत त्यांना या ठिकाणी 4000 मिळणार आहे. बघा, आता 5000 कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार? बघा, आता ज्या शेतकरी बांधवांचे मागील 4-5 हप्ते रखडलेले आहे त्यांना संपूर्ण एका टप्प्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर लक्षामध्ये घ्या, त्यांना 5000 असे 6000 देखील येऊ शकतात. परंतु बघा, 5000 कोणत्या शेतकरी बांधवांना येणार? तर बघा, आता नमोचे 3 आणि PMचे 2 असे मिळून या ठिकाणी शेतकरी बांधवांना जे काय आहे ते 5000 रुपये मिळू शकतात. परंतु लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकरी बांधवांचा एक हप्ता अडकलेला आहे त्या शेतकरी बांधवांना 4000 मिळणार आहे. बघा, म्हणजे की रखडलेला हप्ता आणि जो काय PMचा आहे तो एक हप्ता या ठिकाणी त्यांना मिळणार आहे आणि नमोचा मिळू शकत नाही, कारण हप्ता जे काय आहे ते रखडलेला आहे. आता नेमकं संपूर्ण हप्ते कधी मिळणार? पहा, जेव्हा कधी पुढे वितरण होईल तेवढे रखडलेले हप्ते पण शेतकऱ्याला मिळून जाणार आहे, कारण हे या ठिकाणी सरकारचे आदेश आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. धन्यवाद.